तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. दिल्लीवरून तो कॉल आणि CM पद गेलं, आता दुसरे एकनाथ रडारवर. मी कुठेही जात नाही. मुख्यमंत्री पदासाठी 2029 पर्यंत तरी कोणतीही वॅकन्सी नाही, असं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिवाळीनिमित्त पत्रकारांशी औपचारिक गप्पा मारताना केलं. फडणवीस भाजपचे अध्यक्ष किंवा कॅबिनेट मंत्री म्हणून दिल्लीला जातील अशी चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. त्या सगळ्या चर्चांना फडणवीस यांनी पूर्णविराम दिला. 2029 पर्यंत मुख्यमंत्री पदावर कायम असल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अप्रत्यक्ष मेसेज दिल्याची चर्चा आहे. कारण सध्या एकनाथ शिंदे त्यांच्या वर्तुळातील अनेकांना मी पुन्हा येईन असं सांगत असल्याची माहिती आहे. आपल्या निकटवर्तीय नेत्यांना, प्रशासकीय वर्तुळातील काही बड्या अधिकाऱ्यांना शिंदे गेल्या काही दिवसांपासून आपण पुन्हा मुख्यमंत्री होणार असं सांगत आहेत. मंत्रालयातील अनेक उच्च पदस्थ अधिकारी ही गोष्ट खाजगीत सांगतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातत्याने दिल्ली वाऱ्या करतात. आजही त्यांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी ते आजही प्रयत्नशील आहेत. त्या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी केलेलं विधान शिंदे यांच्यासाठी सूचक मानलं जात आहे. 2029 पर्यंत तरी मुख्यमंत्री होण्याची संधी नसल्याचा मेसेज फडणवीस यांनी दिलेला आहे. 2014मध्ये राष्ट्रीय स्वयंसंघ देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला. त्यामुळे एकनाथ खडसे यांच्या हातातोंडाशी आलेला घास गेला. खडसे मुख्यमंत्री होता होता राहिले. त्यावेळी वरिष्ठ नेते राजनाथ सिंग यांनी खडसेंना फोन करून तुम्ही पुढील मुख्यमंत्री असल्याचं सांगितलं. त्यांना संभाव्य मंत्र्याची यादी करण्याची सूचना दिली. मुंबईच्या उपमहापौर राहिलेल्या विद्या ठाकूर यांचं नाव कॅबिनेट मंत्रिपदासाठी राजनाथ सिंग यांनी खडसेंना सुचवलं. यानंतर खडसेंनी संभाव्य मंत्र्यांची एक यादी दिल्लीतील पक्ष नेतृत्वाला पाठवून दिली होती. खडसे यांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याची पूर्ण तयारी केलेली असताना संध्याकाळी त्यांना दिल्लीवरून कॉल केला. तुम्ही मुख्यमंत्री होत नाहीत, तुमच्या जागी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत आहेत असा आदेश त्यांना देण्यात आला. पुढे एकनाथ खडसे यांनी याबद्दल चौकशी केली तेव्हा संघानं फडणवीस यांच्या नावाला हिरवा कंदील दिल्याचं समजलं. 2014मध्ये संघ फडणवीस यांच्या बाजूने उभी राहिली. 2024मध्येही तेच घडलं. आपल्याला 2022 ते 2024 आणि त्यानंतर सत्ता आल्यास पुन्हा 2024 ते 2029 अशा 7.5 वर्षासाठी मुख्यमंत्री पदाचा शब्द देण्यात आला होता, असं एकनाथ शिंदे खाजगीत सांगतात. त्यामुळेच ते 2024मध्ये स्पष्ट बहुमत मिळूनही सत्ता स्थापनेसाठी महायुतीला बराच कालावधी लागला. 2014मध्ये पक्षातील एकनाथांचा दिल्लीवरून करेक्ट कार्यक्रम झाला. आता दुसऱ्या पक्षाचे एकनाथ हे फडणवीसांशी स्पर्धा करत आहेत, पण 2029पर्यंत मी कुठेही जाणार नाही असं स्पष्ट करत फडणवीस यांनी अप्रत्यक्षपणे मेसेज दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.